पाथरी शहरात ओबीसी समाज बांधवांचा ओबीसी आरक्षण बचाव जन आक्रोश यात्रा व सभेचे आयोजन सकल ओबीसी समाज पाथरी तालुक्याच्या वतीने माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर व माननीय नवनाथ आबा वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली पाथरी शहरात ओबीसी आरक्षण बचाव जन आक्रोश यात्रा काढण्यात आली. या यात्रेत हजारोच्या संख्येने ओबीसी समाज बांधव एकत्र आला. एकत्र ठिकाणी जमा होऊन पाथरी शहरातील हर्षवर्धन पेट्रोल पंपापासून मोटरसायकल रॅली काढून नारेबाजी करत ढोल ताशेंच्या गजरात फटाके वाजून ठिकठिकाणी ओबीसी योद्धे लक्ष्मण हाके सर व नवनाथ आबा वाघमारे यांचे सत्कार करण्यात आले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून जन आक्रोश यात्रेची सुरुवात करण्यात आली. सेलू कॉर्नर दुर्रानी पेट्रोल पंप समोर हजारो ओबीसी समाज बांधवांनी जेसीबीने हार घालून प्राध्यापक हाके सर व नवनाथ आबा वाघमारे यांचा जाहीर सत्कार केला. या जन आक्रोश यात्रेने ट्रॅफिक जाम झाला होता. पोलीस आपले कर्तव्य बजावत लोकांना मार्ग मोकळा करून देत होते. ओबीसी आरक्षण बचाव जन आक्रोश यात्रेचे रूपांतर सभेत झाले. पाथरी शहरातील परभणी रोडवरील अंजली मंगल कार्यालय येथे सभेत हजारो ओबीसी समाज बांधव, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचलन रंगनाथजी वीरकर यांनी केले, तर आयोजन सकल ओबीसी समाज तालुका पाथरीच्या वतीने करण्यात आले. या सभेत मनोज जरांगे पाटील मराठा योद्धा यांच्यावर जोरदार कळकळाळून टीका करण्यात आली. मनोज जरांगे पाटील हे शरदचंद्रजी पवार यांचे विधानसभेत प्रचार करतील असा ठोमणाही मारण्यात आला. पाहूया एक नजर.
तुम आगे बढ़ो! नवनाथ बाबासाहेब, तुम आगे बढ़ो! ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा! आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. धन्यवाद. त्यानंतर या ठिकाणी वडीगोद्री या ठिकाणी त्यांनी उपोषणाला आपल्याला समग्र महाराष्ट्राला माहिती आहे, वडीगोद्री या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी उपोषण केलं होतं आणि त्या ठिकाणी सन्माननीय दीपकरावजी बोराडे आणि बळीरामजी तात्या खटके यांचंही तमाम पाथरी तालुक्याच्या वतीनं मी या ठिकाणी शब्दसुमनानं स्वागत करतो. मी दत्तरावजी दत्तरावजी मांजरे धनगर समाज आणि बंजारा समाजाच्या वतीनं दोन्ही योद्ध्यांचं या ठिकाणी स्वागत होईल. बंजारा समाज आणि धनगर बांधवांच्या वतीनं तमाम तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी स्वागत होईल. आणि या ठिकाणी दीपकरावजी बोर्डे साहेब आणि बळीरामजी तात्या खटके यांचं तमाम तालुक्याच्या वतीने मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आदरणीय चिंताने नाना यांना अशी विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं या ठिकाणी प्रास्ताविक करावं. आदरणीय नाना.
आपल्याला बदल घडवायचा आहे. बदल का घडवायचा आहे? ज्यांनी ज्यांनी आपल्या विरोधात षडयंत्र करण्याचं काम केलं, ज्यांनी ज्यांनी आपल्या ओबीसी आरक्षणामध्ये घुसखोरी करण्यासाठी जरांगेला पाठिंब्याचे पत्र दिले, त्या सर्वच आमदाराला पाडण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन ताकद निर्माण करायची आणि प्रत्येक मतदारसंघात आपला ओबीसीचा उमेदवार उभा करायचा, जो असा स्वच्छ अभ्यासू सर्वांनी मिळून एक उमेदवार करायचा आणि ते निवडून आणायचा. जसं आमच्या परतूर तालुक्यामध्ये बऱ्याचशा लोकांनी आमच्या थोरात सरांचं नाव समोर केलेलं आहे. असं प्रत्येक तालुक्यामध्ये जर ओबीसी समाजाचा आमदार झाला, खासदार झाला, तर येणाऱ्या काळात सभागृहात आपला आवाज उठवणारे कार्यकर्ते आणि समाज बांधव सभागृहात जातील आणि आपल्या आरक्षणाला कोणी गालबोट लावू शकणार नाही. त्यामुळे हा लढा आपल्याला वाढवायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला SC ST मुस्लिम बांधवांना सोबत घेऊन हा लढा नेटानं समोर न्यायचा आहे. आणि त्यासाठी इथं आलेल्या सर्वच बांधवांनी आता सोशल मीडियाच्या माध्यमातून, भेटीच्या, एकमेकांच्या भेटीच्या माध्यमातून ही चर्चा आणि विचार मंथन येणाऱ्या काळात करायचा आहे. विशेषतः माता भगिनींनी सुद्धा आठवणीत ठेवलं पाहिजे. ज्यांनी ज्यांनी आपल्या पाठीत खंजीर खुपसला, आपल्या समाजाच्या पाठीत खंजीर खुपसला, अशा लोकांना धडा शिकवायला आपल्या माता भगिनींना, आपल्या समाजातील महिलांना आपण प्रबोधन केलं पाहिजे.
ओबीसीला अत्यंत खरं पाहिलं तर या दोघांनी, नवनाथ आबा आणि प्राध्यापक लक्ष्मणराव हाके साहेबांनी महाराष्ट्रभर त्या ठिकाणी फिरत आहेत. ही गोष्ट खरी आहे की त्यांची तब्येत थोडीशी हे झाल्यामुळं. तर यानंतर मी राज्य मागासवर्गीय आयोगाचे सदस्य, एक अभ्यासू व्यक्तिमत्व, ओबीसीचा बुलंद आवाज, माननीय प्राध्यापक लक्ष्मणराव हाके साहेबांना विनंती करतो की आम्हाला दिलखुलास या ठिकाणी मार्गदर्शन करावं. माननीय प्राध्यापक हाके साहेब.
जास्त वेळ बोलणार नाही, फक्त 10 ते 10च मिनिटं बोलेल. आणि बोराडे सर, 12व्या मिनिटाला मला विनंती करायची, मी भाषण थांबवेल. खरं तर आज पाथरी गावामध्ये ओबीसी, भटक्या विमुक्त जाती जमाती, SBC आणि मुस्लिम समाजामधील ओबीसी या सगळ्या बांधवांच्या वतीनं या पाथरी गावामध्ये आमचं ऐतिहासिक असं स्वागत केलं. प्रत्येक महामानवांना आपण पुष्पहार अर्पण केला. पण पावसामुळे तरुणांमध्ये उत्साह होता. साधारणपणे 4-5 किलोमीटर अक्षरशः तरुण पळत होते रोडने. काही मोटरसायकलवर होते, काही फोर व्हीलरमध्ये होते, काही रोडनं पळत होते, दोन्ही बाजूने पळत होते. आणि मग मला एक प्रश्न पडला, यार एवढे तरुण वर्ग आहे, एवढी मुलं आहे, एवढी यंग जनरेशन आहे आमच्या ओबीसीची, आणि एक 30-35 किलो वजनाचा माणूस काय म्हणतोय, आबा तुम्हाला बघून घेईल, बाबा माझं उपोषण संपू द्या. खरं तर मी संविधानिक बोलणारा, वैचारिक बोलणारा, सभ्य बोलणारा माणूस आहे, पण राहत नाही. काय होतो माहिती आहे का, या अशी शिव्या द्यायची किंवा धमकी द्यायची भाषा आमच्या गावगाड्यामध्ये आमच्या 18 पगड जातीच्या माणसांना तुम्ही करू नये, ही आमची नम्रतेची विनंती आहे.
रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, पुण्यश्लोक मातोश्री अहिल्यादेवी होळकर, नरवीर राजा उमाजी नाईक, संत सेवालाल, संत भगवान बाबा, संत बसवेश्वर, 1.5 दिवसाची शाळा शिकून साहित्यरत्न बनलेले अण्णाभाऊ साठे, अखिल मानव जातीसाठी मानवतेचा संदेश देणारे संत गाडगे बाबा. काय बंधूंनो, माहिती आहे का, तुमच्या आमच्या समाजामध्ये जन्माला येऊन अखिल मानव जातीसाठी कार्य करणारे हे सगळे महामानव आणि या महामानवांच्या प्रतिमांना विनम्र असं अभिवादन करतो. मग त्यामध्ये वसंतराव नाईक आहेत, आपल्या ओबीसीचे मसीहा विश्वनाथ प्रताप सिंग आहेत, APJ Abdul Kalam आहेत, भगवान बाबा आहेत, महाराणा प्रताप आहेत, संत तुकाराम आहेत, सेवालाल आहेत, सावित्रीमाई, अहिल्यादेवी, अण्णाभाऊ, बाबासाहेब, राजर्षी शाहूराजा, महात्मा फुले आणि छत्रपती शिवाजी महाराज. का सांगितले मी ही सगळी वरची नावं तुम्हाला? कारण या माणसाने त्यांच्या जातीसाठी कधीही काम केलं नाही. या माणसाने अखिल मानव जातीसाठी काम केलं. आरक्षण कुणी आणलं, आरक्षण का दिलं, आरक्षणाची कल्पना काय, याचं सगळं श्रेय जातं माझ्या महात्मा फुले, राजर्षी शाहू राजा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. मग आमचा आणि जरांगेच्या आंदोलनातला फरक काय सांगू का? आमचा म्हणजे कोणाचा? तुमच्या सगळ्यांचा, नाहीतर परत म्हणाल माझा किंवा आमच्या दोघांचा. आपल्या सगळ्यांच्या आंदोलनात काय सांगतोय की हे बघा, हे सगळे आमचे महामानव आहेत. जरांगे पाटलांना यातला फोटो चालत नाही. शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर बसायचं आणि आमच्या माता भगिनी, शाळेतल्या मुली, वयस्कर माणसं टीव्ही बघतात ना, आणि त्या टीव्ही बघत असताना हा माणूस शिवराळ भाषेमध्ये बोलतो, हा माणूस आईमाईचा उद्धार करतो. आणि कुणाचा उद्धार करतो? मुख्यमंत्र्यांचा उद्धार करतो, सचिवाचा उद्धार करतो, अनेक मंत्र्यांचा उद्धार करतो. बाबांनो, या महाराष्ट्रामध्ये 300-400 जातीचा कैवार घेणारे मंत्री महोदय छगनरावजी भुजबळ यांना उठ सूट उठ सूट उठ सूट शिव्या लागते.
का म्हणून तर या येवलावाल्यानं आमचं खाल्लंय. काय खाल्लंय याचं? येवलावाल्यानं आमचं 70 वर्ष खाल्लंय. किती वर्ष खाल्लंय? 70 वर्ष. अरे मंडल आयोग लागू कधी झाला? कधी झाला मंडल आयोग लागू? मंडल आयोग 93-94 ला लागू झाला. 28-29 वर्ष झाले ना? 72 म्हणतोय, 70 वर्ष झालं आमचं खात्यात. ऐका ऐका, अरे राजा, हा मंडल आयोग लागू होताना सुद्धा या महाराष्ट्रामध्ये मंडल आयोगाला विरोध झाला होता. त्यांची नावं घेणार नाही मी. कुणी विरोध केला हे सांगायची माझ्या जुन्या माणसांना सगळ्यांना माहिती आहे. एक वाक्य होतं पण त्या माणसाचं नाव नाही मी घेत. चव्हाण सर, राऊत साहेब, नाव नाही घेणार. तो माणूस म्हणला की मंडल आयोग जर महाराष्ट्रात लागू झाला तर महाराष्ट्रात रक्ताची पाट वाहतील. नाव नाही घेत, मुद्दा म्हणून घेत नाही नाव. कोण म्हणाल होतं असं? 1992-93 साली मंडल आयोग चॅलेंज झाला. चॅलेंज झाल्यावर सुप्रीम कोर्टामध्ये लढाई लढली गेली. ती लढाई लढत असताना 9 जजेसचं खंडपीठ बसलं. 9 जजेसच्या खंडपीठासमोर अनेक सुनावण्या झाल्या. राम जेठमलानी नावाचा वकील लालू प्रसाद यादवांनी दिला. त्यांना सपोर्ट करण्याचं काम स्वर्गीय रामविलास पासवान, आमच्या महाराष्ट्रातले बीड जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी बबनराव ढाकणे, दिबा पाटील, महाराष्ट्रातले अनेक मंडळी आहेत, म्हणजे मग पार वसंतराव नाईकांपासून ते शिवाजीराव बापू शेंडगे, अण्णा डांगे यांच्यापर्यंत ह्या सगळ्या माणसांनी त्या राम जेठमलानींना लालू प्रसाद यादव म्हणाले, आमची लढाई तुम्हाला लढावी लागेल, तुम्ही निष्णात कायदेतज्ञ आहात. चव्हाण सर, त्या राम जेठमलानींना लालू प्रसाद यादव म्हणाले, आमच्याकडे पैसे नाही, पण आमची ओबीसीचे बांधव, आमच्या माता भगिनी गुंज गुंज सोनं गोळा करतील आणि तुमच्या वजनाचं सोनं आम्ही तुम्हाला देऊ. माझ्या पदरचं सांगत नाही बरं का. तर बांधवांनो, 1993-94 साली या देशभरामध्ये मंडल आयोगाच्या विरोधामध्ये खूप मोठं षडयंत्र रचलं गेलं. अनेक तरुणांनी स्वतःचं आत्मदहन करून घेतलं होतं, पण तो आत्मदहन करणारा तरुण सुद्धा ओबीसी मधलाच होता.
किती दुर्दैव आमचं ओबीसीचं, कारण आमच्या ओबीसीना महात्मा ज्योतिबा फुले समजले नाही, आमच्या ओबीसीना महामानव डॉक्टर बाबासाहेब समजले नाही, आमच्या ओबीसीना विश्वनाथ प्रताप सिंग समजले नाही, आमच्या ओबीसीना अलीकडच्या कालावधीमध्ये काय हो रोज सोड भुजबळ साहेबांना शिव्या घातल्या जातात. राग बी येतो का नाही तुम्हाला? येतो की नाही राग? अरे एक वयोवृद्ध माणूस, त्या माणसाला अर्वाच्य भाषेमध्ये शिव्या देणारा माणसाचा राग यायला पाहिजे का नाही यायला पाहिजे? पण तुमचा आमचा इतिहास काय आहे? तुमचा आमचा इतिहास, हा देश आमचा आहे. या देशामधली 18 पगड जातीची माणसं आमची आहेत. या देशामधल्या प्रत्येक माणसाला आम्ही इज्जत, मान, सन्मान देतो आहोत. प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का या महाराष्ट्रामध्ये? या लोकांनी राजकारण स्वतःच्या हातामध्ये ठेवलं. महाराष्ट्राला, देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी जे जे जवळकरांची चळवळ या महाराष्ट्रामध्ये आली. राऊत साहेब, तुम्ही सगळी बुजुर्ग मंडळी इथं बसलेले, मी कुणाची नावं नाही घेतली मुद्दाम. जे जे जवळकरांची चळवळ या महाराष्ट्रामध्ये आली, आम्हा सगळ्या लोकांना आपण सगळे बहुजन म्हणले, आपण सगळे बहुजन. मग आपला शत्रू कोण? आपला शत्रू म्हणले ब्राह्मण. ब्राह्मण ब्राह्मणेतर जमण. या भागदरांनी ब्राह्मणांना आपला शत्रू दाखवला, त्यांची भीती दाखवली आणि महाराष्ट्राचं राजकारण त्यांनी आपल्या हातामध्ये घेतलं. आमदार हे, खासदार हे, कारखानदार हे, मुख्यमंत्री हे, खूप गोष्टी तुम्हाला सांगायची गरज नाही. आणि मग गावगाड्यामधल्या 18 पगड जातीचं शोषण सुरू केलं यांनी. यांना ओबीसी चालत नाही, यांना भटक्या विमुक्त जाती जमाती चालत नाहीत, यांना दीनदलित चालत नाही, यांना मुस्लिम चालत नाही. आणि आमदार कोणाचे जास्त, खासदार कोणाचे जास्त? म्हणजे पैशातून सत्ता आणि सत्यातून पैसा. या माणसाने तुमचं आमचं निवडणुका जिंकण्याचं व्याकरण आत्मसात केलं, परंतु तुमचं आमचं अंतःकरण कधी समजून घेतलं नाही. हे का सांगायला लागलो मी तुम्हाला? काही माणसं म्हणायला लागली आम्ही गरीब झालो, आम्हाला आता आरक्षण द्या. यांना कुणी सांगितलं की गरिबी हटवण्यासाठी ओबीसीचं आरक्षण आहे म्हणून? अरे ओबीसीचं आरक्षण म्हणजे गावगाड्यामधल्या 12 बलुतेदार, 18 अलुतेदार, गावगाड्यातल्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना इथल्या शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी, इथल्या शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये त्यांचं प्रतिनिधित्व येण्यासाठी, इथल्या पंचायत राजमध्ये या लोकांचं प्रतिनिधित्व यावं, या माणसांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळावा म्हणून ओबीसींना आरक्षण दिलंय. आयोग संपवण्याची भाषा एक पाचवी नापास माणूस बोलत असताना आम्ही ज्या माणसांना या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून दिलाय ती माणसं आमच्या या प्रश्नाबद्दल का बोलत नाही?
हो, या आमदारांनी काही पत्र बित्र दिले का? पाठिंबा दिला का ओबीसीच्या आरक्षणाला? मग आता कान खोलून ऐका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, तुम्हाला राज्यकर्ती जमात बनायचंय, तुमच्या मताला लाख मोलाचा अधिकार दिलाय. हे मत कुणाला 500 हजारात विकायचं नाही, हे मत कुठल्या नरसाळ्याला द्यायचं नाही, हे मत कुठल्या चोरांना, दरोडेखोरांना, घराणेशाही चालवण्याला द्यायचं नाही. हे मत आमच्या 18 पगड जातीमध्ये संविधानाची भाषा बोलणाऱ्या माणसाला द्यायचं. हे तत्व लक्षामध्ये ठेवा. आमचं शरद पवार, ऐका ऐका, आमचं शरद पवार महाराष्ट्राचे जाणते राजे, भारत देशाचे न झालेले पंतप्रधान. अरे पंतप्रधान व्हायला गुणवत्ता लागते, गुणवत्ता. नीट ऐका, नीट नीट ऐका. निवडणुका जिंकण्याचं तंत्र एवढं भारी. चव्हाण सर, राष्ट्रवादी नावाचा पक्ष काढला. सगळ्यात पहिल्यांदा त्या राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा कोणी दिला असेल तर स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगेंनी म्हणला, पहिल्यांदा धनगर समाज आम्ही तुम्हाला पाठिंबा देणार. सुधाकरराव नाईक, ही सगळी मंडळी आहेत ना आता आरक्षण मागणारी, 1.5 महिन्याला शरदचंद्रजी पवारांना पाठिंबा द्यायला आले. पण तेच शरदचंद्रजी पवार आमच्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल एक चकार शब्द बोलायला तयार नाही. जबाबदारीने बोलतोय. माझ्या गावगाड्यामधल्या तरुणांच्या मनामध्ये विश्वास निर्माण झाला पाहिजे. अरे उपोषणाला बसलो फक्त, गावगाड्यामधले बलुतेदार आले, गावगाड्यामधले आलुतेदार आले, गावगाड्यामधले गोंधळी आले, गावगाड्यामधले भटक्या विमुक्त जाती जमाती आल्या. आमची भाषा कोणतरी पोरं बोलायला लागलेत, आपल्याला वडी गोंधळीला गेलं पाहिजे. 100 गाड्या, 200 गाड्या, 500 गाड्या, अरे ट्रॅक्टरची रॅली तिथे यावी ऊसतोड मजुरांची. बाबांनो, तुम्हाला आम्हाला हे संविधान टिकवायचं असेल तर दलित बांधवांना तुम्हाला आम्हाला विश्वासात घ्यावं लागेल. मराठवाड्याच्या नामांतराला कोणी विरोध केला? मराठवाड्यामध्ये दलितांची घरं जाळली कुणी? 56 मोर्चामध्ये अॅट्रॉसिटी कायद्याला विरोध कुणी केला?
अजून एक उदाहरण सांगतो आपल्या बीड जिल्ह्यामधल्या खासदाराचं. एक मुस्लिम समाजामधल्या कार्यकर्त्यानं त्या बीड जिल्ह्याचा खासदार कोण? बर, मला नाव माहिती नाही म्हणून विचार. त्या बीड जिल्ह्याच्या खासदाराला फोन केला, खासदार साहेब, आम्ही तुम्हाला मतं दिलेली, आम्ही तुम्हाला निवडून दिले. अहो, त्या विशाळगडाच्या पायथ्याला आमच्या मुस्लिम बांधवांच्या आया बहिणीवरती खूप अन्याय व्हायला लागलाय, आमची मशीद पाडायला लागल्या, तुम्ही एक शब्द बोला, तुम्ही एक शब्द बोला. अपेक्षा व्यक्त केली होत्या बिचाऱ्यानं. ते कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालंय, मी ऐकलंय म्हणून तुम्हाला बोलतोय. तो माणूस कोण आहे मला माहिती नाही. अरे काय खासदार म्हणून निवडून दिलाय राव तुम्ही? काय माहिती हो, काय काय त्या माणसाची हैसियत आहे? तो माणूस त्या मुस्लिम समाजाच्या तरुणाला म्हणतो, तुम्हाला आदेश देतोयस काय? तू माझा मालक झालायस काय? तुम्हाला असं कसं म्हणतोयस? म्हणजे गावगाड्यामधल्या दीनदलिताला, गोरगरिबाला, कष्टकऱ्याला, मागासवर्गीयाला, मुस्लिमांना ही माणसं चालत नाही.